हॅलो एव्हरीवन, कसे आहात सर्व? मजेत ना? मी पण मजेत आहेत. आजच्या ब्लॉगमध्ये आहे हळदी कुंकू. हळदी कुंकू कुठले? माझ्या मम्मीच्या घराजवळचे आणि शशांक उडाकेच्या घरचं. आणि त्या तीन बाया त्यांच्यासाठी साड्या घेत्या, ते तुम्हाला मी दाखवते. तर आता मला जायचं आहे दोन ठिकाणी हळदी कुंकूला, एक वहिनीकडे आणि एक शशांककडे. तर कोणती साडी घालू हेच विचार करत आहे. तर ही साडी घालू का, सिम्पल अँड सोबर है ना? ही घालू की कोणती काठापदराची घालू? नाही, साधीच घालते साडी आहे ना, आणि तयारी करते है ना. चला मी झाली रेडी, साधी सिंपल साडी घातली, कशी दिसत आहे. चला आता पहिले सईला ट्युशनला आणायला जाते मी. चला आता आम्ही निघालो. हे आली सई
जुन्या जुन्या काय.
मटकी. तर आम्ही आलो वहिनीकडे हळदी कुंकूला. इकडे मी इकडे ते रे गुरु.
वो अच्छा नहीं होता.
चला आता आमच्या प्रिय वहिनी नाव घेणार आहे. वहिनी घ्या.
तुम्ही काय आहेस?
मी आहेच म्हणजे मी इथंच आहे, मी कुठे जाणार आहे काय? इथंच आहे काय तो? मी इथंच राहणार आहे, रेल्वे स्टेशन सोडत नाही.
बरं, असं काय
असं काय म्हणजे नाही काढलाय? लवकर सांगा, नाव घ्या. नाव घेते वहिनी, सांगा आता.
पाहिलं मी सापडलं तुम्हाला तिथं.
अम्मा घरी सांगितलं नाही तुम्ही?
घरी सांगितलं ना, बरोबर सांगितलं मी, मस्त सांगितलं.
नाही सांगितलं घरी? आयचं सांगा. नाही सांगायच्यात.
महादेवाच्या पिंडीवर संत्र्याची फळ, प्रवीण रावांचं बोलणं साखर होणे.
अरे बापरे, प्रवीण प्रवीणला विचारतो मी, तू साखरेसारखा बोलत असतो काय बरं? चलो आते भाभी, चलो बाय बाय. चलो आते काकी, काकी आते इसमें देखो, बाय बाय करो, बाय.
बाय बोलो, बाय बाय.
चलो आते. चला आता प्रवीणला विचारतो. चल चला आता एका बहिणीकडे झालं, थांब आता गाडीत. चला आता एका बहिणीकडे झालं हळदी कुंकू, आता दुसऱ्या बहिणीकडे. आमच्या आमच्या चाळीमध्ये खूप धमाल असते. चला आता दुसऱ्या बहिणीकडे जाऊ. हिचे पप्पा वाटच पाहून राहिले, तिथंच उभी आहे. चल बाबू ये रे, तू कपडे नाही घातले रे गुरु, आपण दूर जायचं आहे ना. अरे बापरे सुंदर या बापा, बापा सुंदर आहे. एक दोन, अरे बापरे, असं लक्ष या माझ्या लस गोर दिसून राहिली वा.
या माझ्या नणदबाई, या माझ्या नणदबाई आहे.
अनुपम अच्छा
बिस्किट उरलं. लय पोट दुखत आहे बाई.
सातच चालू आहे.
नाही, माझं पोट दुखत आहे. श्रुतीला बरं नाही. श्रुतीला ताप आहे बिचारा.
हो काय?
गोडात गोड सगळ्यांना आवडते पेढा, मी त्यांची म्हैस, सारंगधर माझा रेडा.
धन्यवाद या बाईले, खरंच धन्यवाद.
विचारच का आता, विचारच का?
बापरे.
ना.
काय बाई, रश्मिताई उखाणा किती चांगलं घेते, एवढा चांगला दवाई खाऊन दिल्यावर.
माय मी माझ्याच नवऱ्याला चिडवलं, दुसऱ्याच्या नवऱ्याला चिडवू मी आहे की नाही?
अरे बरं, मी स्वतः नाही म्हटलं म्हणा म्हैस.
मी स्वतःला म्हैस म्हटलं
मग असंही पाहिजे.
स्वतःला म्हैस म्हणतो.
याला एक्झॅक्टली प्रेम म्हणते, असं आहे.
आता मग त्याला चिडवतो म्हणून मजा येते ना माझ्या व्हिडिओ मध्ये.
असं आहे.
चला.
चला, चहा घ्या ना.
नाही बापा, आता जेवायला शशांकच्या घरी जेवायला जायला लागतं.
हो
बाबू. बापरे, आता आले का? हो, वेळ झाला. कुठे गेले पप्पा? सुंदर गेले. तिचा पहिलाच आहे ना.
तुमचे छान निघते व्हिडिओ.
हो, लेट झाली. हे तिकडे अ, थोडे कामी गेले होते. आणि माणसं इथून त्यांच्याजवळ गाडी. शशांक काय करू राहिला? शशांक पाणी पाणी पिऊन राहिला.
अरे बापरे, कार्यक्रम संपला.
नवरदेव पाणी पिऊन राहिला.
त्या पुरणपोळ्या संपल्या ना.
जाऊ द्या ना, संपू द्या ना. भेट महत्वाची. हा. जेवा.
अरे बाप रे, तू आता आली का ग?
हे यांना सांगा, यांना हे ते विहिरीचं काम चालू आहे की नाही?
हो का इथे?
या रश्मीताई आणि सारंगदादा लय लेट आले, तर इथं मम्मीने विचारलं एवढे लेट काऊन झाले, तर सरळ सारंगदा म्हणते मायामुळे मायामुळे झाले म्हणते. मी म्हटलं किती मी म्हटलं किती चांगला नवरा आहे म्हटलं की स्वतःहून म्हणून राहिला.
माफी आहे.
म्हटलं तर काय म्हटलं तुम्ही?
कारण घरी जावं लागते ना त्याला माझ्या.
मग घरी जाऊन काय म्हणत होते तुम्ही?
पण काही असो, आमची आई आमच्याकडून आहे, त्याबद्दल आम्ही खूप खूप आभारी आहोत.
आमचा मुलगा चांगला आहे.
आता हा आणि मेन म्हणजे तीन वेळा पुरणपोळ्या संपल्या, आता तिसऱ्यांदा आणलेल्या आहे आणि गरम गरम आता आहे, पटकन खाऊन घ्या.
नशीब समजा असा नवरा भेटला.
तर ते संपून
हा, नाही तर इथे टीम बसलेली आहे, ते कधी संपन सांगता नाही येत.
आणि तुझे बिग फॅन वाट पाहत आहे, आजच रश्मीला भेटले.
कोण?
ते मुंबईचे आहे.
हा, हा.
ते म्हणजे आईला आणि तुला म्हणजे खूप जास्त उत्सुकता आहे भेटण्यासाठी.
अच्छा, म्हणजे कोण असेच आहे की व्हिडिओ क्रिएटर?
हा.
व्हिडिओ वगैरे
मेसेज पण टाकला होता तुम्हाला.
अच्छा अच्छा.
तर मला वाटतं तुम्ही काहीतरी
त्याला घेऊन यायचं होतं मग.
ती तिच्या कामात होती, तिला मुंबईला जायचं आहे.
ते ते त- तयारीला चालू होतं, पण जायच्या अगोदर भेटून जातो.
अच्छा. चालते चालते, घेऊन या त्यांना.
हा.
चल, आता मी पण अं, सगळ्यांचे जेवण झालेले आहे. माझ्यासाठी दहा बारा पुरणपोळ्या उरलेल्या आहे, मी संपवणार.
मेनू.
ठीक आहे, बस. कशी आहे पुरणपोळी?
मस्त.
बस. वाटलं काय वाटलं?
एक नंबर बायको आणली.
तुम्ही
आमची जी पोरगी रोज फक्त तुम्हाला पाहिजे रोज.
तिला पाहसाठी भेटते काय?
फक्त हिला
ते आमची छोटी नाही का छोटी?
हा.
छोटी तुमचे बिग फॅन आहे. अरे बाबा, आणि ते विधी तर म्हणजे फक्त पाहिलं की तेच खुश होऊन जाते. ब्लॉग पाहत होते ना घरी.
हो.
गाडी नव्हती ना, तुम्ही तिलाही आणत होती.
हा, घेऊन या अजून.
घे, तू जेवला का शशांक?
मी जेवतो ना.
जेवा जेवा.
जेव जेव जेव.
आई, इकडे दोन दोन.
रोने को तयार हो जाओ अभी दस मिनट में. चला जाऊ दे.
तर आम्ही आलो होतो शशांककडे हळदी कुंकाला आणि बघू शकता खूप छान जेवण होतं आणि फोटो सेशन चालू होतं. शशांकची फॅमिली खूप छान आहे, त्याची आई खूपच गोड आहे, तो पण खूपच स्मार्ट आहे आणि त्याची बायको तर काही विचारूच नका, त्याची बायको तर खूपच सुंदर आहे. तर फॅमिली फोटो वगैरे काढणं चालू होते, मी पण फोटो काढले आणि मग आम्ही घरी निघालो.
आपण आता आम्ही आता घरी आलो आणि पप- खाली पप्पा काय करत आहे? पप्पा.
तर तुम्हाला तर माहीतच आहे की आमच्या इथे विहीर, ते शेतामध्ये विहीर बांधणं चालू आहे, तर त्याची ती खिराडी बनवून आणली आहे दाजींनी. याच्याचमुळे शशांककडे जायला वेळ झालं होतं, कारण ही एकदम वेळेवर आठवली. ॲक्च्युली आठ पहिलेच आठवण होती पण ते सुचलं नाही, तर वेळेवर आणली त्याला, मग ते साफ केलं आणि त्याला कलरिंग देणं चालू आहे, कारण आता जेवण ठेवणार आहे त्याच्यामुळे. आणि तुम्हाला जेवणाचा व्लॉग नक्की लवकरात लवकर येणार आहे, तर तो नक्की बघाल. आणि माझी सई शूट घेत आहे, गुरुवरती आहे. आणि कसा वाटला माझा व्लॉग, कसे वाटतात माझे व्हिडिओज मला नक्की सांगा, कारण मी खूप छान प्रयत्न करते, पण शूट कसं स्वतःच व्हिडिओ काढा, स्वतः शूट करा, खूप मोठा प्रॉब्लेम होऊन जाते. पण जसं आहे तसं तरी मी छोटे छोटे व्लॉग बनवते. तर माझा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा.
तुम्ही बघितलं काय करत? चला आपण आता वरती जाऊ, झोपा पण लागते, उद्या सकाळी स्कूलला जायला.